नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अनेक प्रादेशिक पक्षानं आपली मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जो काही दारुण पराभव महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, त्यानंतर महायुतीसुद्धा आत्मचिंतन करून पराभवाचं त्या ठिकाणी सर्व गोष्टी निहाळून पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या दृष्टीनं तयारीला लागलेले आहेत. हे असं असताना महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळं. 288 जागी उमेदवार देण्याची ताकद आणि तयारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी जर का सोडली तर तिसरी अशी कोणतीच ताकद त्या ठिकाणी किंवा तिसरी कोणती आघाडी त्या ठिकाणी अस्तित्वात नाही आणि त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही स्वतःच एका तिसऱ्या पॉवरफुल त्या ठिकाणी आघाडीची किंबहुना एका पॉवरफुल एका 288 ठिकाणी आपलं उमेदवार उतरवण्याची तयारी करते आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पावलं टाकायला सुरू केलेली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही प्रमुख नेत्यांना, काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना आपापल्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तिकीट दिलं जाईल, तुम्ही तयारीला लागा अशा पद्धतीचं सुतोवाच किंबहुना आदेशच त्या ठिकाणी शिवतीर्थावरून देण्यात आलेले आहेत. आपण त्या ठिकाणी काही सद्यस्थितीला अंदाजे असे काही उमेदवार आपण पाहू की त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्याची शक्यता जास्तीत जास्त त्या ठिकाणी दिसून येते. सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वरळी विधानसभेमधून संदीप देशपांडे यांना अत्यंत चांगल्या ताकदीनं त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरवण्याची दाट शक्यता मनसेकडून वर्तवण्यात येते. वरळीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे त्या ठिकाणी आमदार आहेत. गेल्या वेळेस मनसेनं त्या ठिकाणी उमेदवार दिला नव्हता, परंतु यावेळेस मात्र त्या ठिकाणी संदीप देशपांडे यांच्या रूपानं वरळीमध्ये उमेदवार उतरायचा अशा पद्धतीची व्यूहरचना मनसेनं आखलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संघटन त्याचबरोबर मनसेची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये वरळी मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं संदीप देशपांडे यांच्या उमेदवारीचे, संदीप देशपांडे यांना विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवण्याचे अनेक बॅनर त्यांच्या समर्थकाकडून वरळी विधानसभेमध्ये लावण्यात येत आहेत. त्या ठिकाणी कालचा एक बॅनर पाहिला असेल, बर्फातला प्राणी बर्फातच पाठवूया आणि आपला माणूस संदीप देशपांडे यांना आपण विधानसभेत पाठवूया, अशा पद्धतीचं संदीप देशपांडे, संजय जामदार यांनी वरळी विधानसभेची तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरिष्ठ नेते माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर यांना सुद्धा पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यास येत आहे.
4 वेळा आमदार म्हणून वेगवेगळ्या मतदारसंघामधून निवडून येण्याची किमया जर का कोणी महाराष्ट्रामध्ये साधली असेल तर ते बाळा नांदगावकर यांनी साधलेले आहे. छगन भुजबळ यांना पराभूत करून जायंट किलर अशी उपाधी मिळवणारे बाळा नांदगावकर हे पुन्हा एकदा मनसेकडून विधानसभेच्या रंगणामध्ये उतरणार असल्याची शक्यता दाट आहे. ते नक्कीच शिवडी मतदारसंघातून त्या ठिकाणी मैदानात उतरतील, कारण शिवडी हा त्यांचा कायमचा कन्सिस्टन्सी मतदारसंघ राहिलेला आहे. त्याचबरोबर मनसेचे नेते नितीन सरदेसाई, जो की त्यांचा पारंपरिक मतदारसंघ माहीममधून नितीन सरदेसाई सुद्धा पुन्हा एकदा आमदारकीच्या या रिंगणामध्ये उतरण्यास तयार असतील आणि सज्ज असतील. त्याचबरोबर चांदिवलीमधून महेंद्र भानुशाली, जो की राजसाहेब ठाकरे यांचा लाडका विभागाध्यक्ष म्हणून मुंबईमध्ये ज्यांची ख्याती आहे, ते सुद्धा विधानसभेला उतरण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबतचे अविनाश जाधव, जे की ठाणे विधानसभा मतदारसंघामधून उतरणार आहेत. गेल्या वेळेस त्यांचा अत्यंत काटावरती त्या ठिकाणी पराभव झाला होता आणि यावेळेस मात्र त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी ठाण्यातून अविनाश जाधव उतरतील. अविनाश जाधव यांनी अजून एका उमेदवारीची त्या ठिकाणी घोषणाच करून टाकलेली आहे. वसई विरारमधून मनसेचे संदीप राणे यांना तुम्हीच विधानसभेला उमेदवार असाल आणि तुम्ही तयारीला लागा, अशा पद्धतीचा आदेश अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर मनसेचे नेते, दिग्दर्शक रेगे ठाकरे चित्रपट प्रणेते अभिजितजी पानसे हे सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रणांगणामध्ये उतरतील. मध्यंतरीच्याच या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये अभिजित पानसे यांची उमेदवारी डिक्लेअर केली होती, परंतु काही महायुतीच्या अनेक नेत्यांनी विनंती केल्यामुळं राजसाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी माघार घेतली. परंतु विधानसभेला मात्र अभिजित पानसे यांना सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरवेल. त्याचबरोबर कोकणातील मनसेचे मातब्बर नेते वैभवजी खेडेकर यांना सुद्धा मनसे उमेदवारी देऊन विधानसभेच्या रिणांगणामध्ये खेड विधानसभेमधून उतरवण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण विदर्भामध्ये जर का गेलो तर त्या ठिकाणी राजू उंबरकर, की जे मनसेचे विदर्भामधील एक त्या ठिकाणी ताकदवार नेते म्हणून ओळखले जातात, ते सुद्धा वणी विधानसभा मतदारसंघामधून यावेळेस रणांगणामध्ये उतरतील. चंद्रपूरमधून सचिन भोईर यांना सुद्धा विधानसभेची उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे हडपसरमधून साईनाथ बाबर, कोथरूडमधून किशोर शिंदे, कसब्यामधून गणेश भोकरे, त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधून चिखले, सचिन चिखले यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि त्या पद्धतीचं सुतोवाच सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून खालच्या पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण नाशिकमध्ये जर का गेलो तर नाशिकचे राज ठाकरे यांचे निकटवर्तीय सलीम मामा शेख असतील, त्याचबरोबर दिलीप दातीर असतील, त्याचबरोबर डॉक्टर त्या ठिकाणी मनसेचे लोकसभेचे कायमचे उमेदवार प्रदीप पवार हे असतील, यांना सुद्धा विधानसभेच्या रणांगणामध्ये मनसे अत्यंत चांगल्या ताकदीनं उतरवण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपण संभाजीनगरला जर का गेलो तर मनसेचे संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष सुमितजी खांबेकर यांचे तर संभाजीनगर शहरमधून उमेदवारी डिक्लेअरच झालेली आहे आणि सुमित खांबेकर यांनी त्या ठिकाणी प्रचारसुद्धा चालू केलेला आहे. सुमित खांबेकर त्या पद्धतीनं तयारीला लागलेले आहेत, त्यामुळे संभाजीनगरमधून सुमित खांबेकर यांना सुद्धा उमेदवारी डिक्लेअर होऊ शकते. त्याचबरोबर आपण महाराष्ट्राच्या अनेक बेल्टमध्ये अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद चांगल्या पद्धतीने आहे त्या ठिकाणी तगडा उमेदवार मनसे देण्याची शक्यता आहे आणि ज्या ठिकाणी आपली ताकद कमी आहे त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटना वाढावी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विचार तळागाळामध्ये घराघरापर्यंत पोहोचवावेत याचे सुद्धा मनसे प्रत्येक ठिकाणी उमेदवार देण्याची दाट शक्यता आहे. आता जर का आपण विचार केला तर ठाण्यामध्ये किंबहुना वसई, विरार, पालघर, कोकणामध्ये अविनाश जाधव यांनी ज्या पद्धतीनं पक्ष वाढवलाय, पक्ष रुजवलाय आणि त्यामुळे अविनाश जाधव अत्यंत मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी तोडीस तोड, ताकदीस ताकदीचा उमेदवार देण्यास मागे पुढे जराशीही ते हलणार नाहीत. कारण लोकसभेला राज ठाकरे यांच्यावरती, मनसेवरती ज्या पद्धतीनं काही पक्ष टीका करत होते त्या टीकेचा, त्या अपमानाचा बदला थेट मनसेच्या नेत्यांनी काढून दिलेला आहे. ज्या काही 4 ते 5 ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सीट्स पडल्या तो फक्त आणि फक्त मनसे इफेक्ट होता आणि तो वचपा, तो अपमानाचा वचका त्या ठिकाणी मनसेच्या नेत्यांनी काढलेला आहे. आणि त्यामुळं ताकदीनं, विश्वासानं, आत्मविश्वासानं 288 ठिकाणी उमेदवार उभे करायचे, 25 ते 30 ठिकाणी, 35 ठिकाणी आपला उमेदवार विजय झाला पाहिजे अशा पद्धतीनं व्यूहरचना आखायची, त्या पद्धतीची प्रचार यंत्रणा, त्या पद्धतीची आर्थिक राजकीय ताकद तिथल्या उमेदवाराला पुरवायची आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा 2009 सारखं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ताफा घेऊन जायचा, हेच मनसेच्या नेत्यामध्ये, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या डोक्यामध्ये, मनसेचे युवा नेते अमितजी ठाकरे यांच्या डोक्यामध्ये, मनसेच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळं ही उमेदवारीची यादी लवकरच डिक्लेअर होऊ शकते, कारण विधानसभेला अवधीसुद्धा फार कमी लागेल त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीनंतर 288 ठिकाणी उमेदवार टाकण्याची आणि निवडून आणण्याची जर काही योजना किंवा व्यूहरचना कोण ऐकत असेल तर ती फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आखते, एवढंच नक्की. धन्यवाद.